त्यांचे जे जुने व्हिडिओज होता आणि त्यांचे विस्तृत दोन एक्सप्लेनेशन, त्यांचे खुलासा विस्तृत आलेली आहे, ते सर्वांचे कंटेंटचे अवलोकन करण्यात आलेली आहे. प्रथम दृष्टी आत्तापर्यंत जी चौकशीचे निष्कर्ष आहे, गुन्ह्याचे प्रकार दिसून येत नाही, तरी पण आम्ही ते बाकी इतर सर्व बाबीचे विचार करत आहे. आत्ताची स्थिती आपल्याला सांगण्यात आली.
अ, सर, आता गुन्हा दाखल झालाय त्यांच्यावरती, नाही झालाय काय?
गुन्हा दाखल झालेले नाही. मी सांगितले गुन्ह्याचे प्रकार दिसून आला नाही म्हणून गुन्हा दाखल करण्यात आलेले नाही.
अ, सर, दाखल करणार आहोत आपण गुन्हा?
कर मी सांगितले आत्तापर्यंत चौकशीमध्ये जे सर्व कंटेंट्स त्यांचे जुने व्हिडिओजचे किंवा आणि त्यांचे जे दोन विस्तृत खुलासा आलेले आहे त्याचे विस्तृत रीत्याने बघण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये आत्ताची परिस्थिती गुन्हा गुन्ह्याचे प्रकार दिसून येत नाही.
सर, राहुल सोलापूरकरांनी स्वतः खुलासा केलेला आहे पोलिसांकडे, त्यांचा जबाब दिलेला आहे, काय माहिती?
जबाब घेतला का सर आपण?
बरोबर आहे, त्यांचे जवाब पण झालेली आहे आणि जे त्यांनी एक्सप्लेनेशन जे व्हिडिओ एक व्हिडिओ जे त्यांनी भौतिक सर्क्युलेट पण केला होता मीडियाला, त्या व्हिडिओचेच कंटेंट्स थोडा विस्तृत प्रमाणात जबाबात आहे.
पुढे घ्या थोडं, थोडं पुढे घ्या, थोडं पुढे घ्या अजून. सर सर पण अ, असे जे काही विधानं असतात तुमच्या कायद्यानुसार, तर असा काही गुन्हा दाखल होऊ शकतो का? असं काही थोडंसं विस्ताराने सांग.
मी सांगितले ना साहेब की आत्तापर्यंत जे कंटेंट्स बघण्यात आला त्यामध्ये गुन्ह्याचे प्रकार दिसून येत नाही.
सर.